लहानपणी फक्त माशाचा डोळा दिसतोय असं म्हणून सरळ सरळ माशाचा डोळा भेदणारा लहानगा अर्जुन ते सर्वोत्कृष्ट धनुर्धारी होणारा अर्जुन आपल्या सर्वांनाच माहित आहे. तसंच एक तीळ सुद्धा पाच जण वाटून खाणाऱ्या पांडवांबद्दल सुद्धा आपल्याला माहितच आहे. महाभारत हे एक असं महाकाव्य आहे ज्यात स्वतः श्रीकृष्णांनी सांगितलेली गीता आहे आणि याच महाभारताचे नायक होते पाच पांडव. पण तुम्हाला माहित आहे का, पांडवांचे वडील म्हणजेच पांडू यांना एक असा श्राप होता ज्यामुळे संतान प्राप्ती त्यांच्यासाठी जवळजवळ अशक्य होती. पण मग पांडुपुत्र पाच पांडवांचा जन्म नक्की कसा झाला हेच आज आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पाच पांडव यांचा जन्म कसा झाला हे आज आपण पाहणारच आहोत, पण त्या अगोदर जाणून घेऊया असा कोणता शाप मिळालेला महाराज पांडूला ज्याने त्यांना संतान प्राप्ती अशक्य होती आणि कोणी व का दिलेला त्यांना हा श्राप. तर पांडू हे अंबालिका आणि व्यास यांचे पुत्र होते. त्यांचा विवाह कुंती आणि माद्री यांच्यासोबत झालेला. त्यानंतर जेव्हा महाराज पांडू हे शिकारीसाठी गेले होते तेव्हा त्यांना तिथे एक हरिण दिसलं आणि तेव्हा पांडूने त्या हरणाला बाण मारला. मात्र जेव्हा ते त्या हरणाच्या जवळ गेले तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण त्यांना जवळ जाऊन कळलं की हे हरिण कोणी साधारण नसून ते होते ऋषी किदंब. आणि तेव्हा त्या क्षणी ते हरिण रूपात असणाऱ्या आपल्या बायकोसोबत प्रणय क्रीडा करत होते आणि त्या क्षणीच त्यांना तो बाण लागला. त्यामुळेच ऋषी किदंब पांडूला श्राप देतात की आता जसं तू आम्हाला मारलंस तसं जेव्हा तू तुझ्या पत्नीजवळ प्रणयाच्या हेतूने जाशील तेव्हा तू सुद्धा असाच तडफडून मरशील. आणि त्याच श्रापाचा परिणाम म्हणून त्यानंतर पांडू यांनी महाराज पद त्यागलं आणि आपला भाऊ धृतराष्ट्र याचा राज्याभिषेक करून ते आपल्या दोन्ही पत्नींसह हिमालयात गेले. पण तिथे गेल्यानंतर सुद्धा कुंती आणि पांडू यांना एकटेपणा जाणवतच होता आणि तेव्हाच कुंतीने पुत्र प्राप्तीसाठी पांडूला एक उपाय सांगितला. आता तो उपाय म्हणजे काय, तर कुंती भोज राजाची कन्या असणारी कुंती जेव्हा आपल्या माहेरी होती तेव्हा तिने ऋषी दुर्वासांची फार सेवा केली होती आणि त्याच सेवेचं फळ म्हणून ऋषी दुर्वास यांनी प्रसन्न होऊन कुंतीला एक अद्भुत अशा मंत्राचं वरदान दिलं, ज्याने कुंती जेव्हा जेव्हा ज्या देवाचं स्मरण करेल त्या देवाकडून तिला इच्छित पुत्र प्राप्ती होणार होती. आणि याच मंत्राबद्दल कुंतीने आपले पती पांडूला सांगितलं. त्यानंतर झाला पाच पांडवांचा जन्म. आता ते कसं तेही पाहूया. तर जेव्हा कुंती पांडूला आपल्या मंत्र प्राप्तीबद्दल सांगते तेव्हा पांडू आणि कुंती पुत्र प्राप्ती करून घेण्याचं ठरवतात आणि पहिल्या पुत्र प्राप्तीसाठी हस्तिनापूरवर राज्य करू शकणारा सत्यवान, ज्ञानी आणि न्याय जाणणारा पुत्र मिळवण्यासाठी ते धर्मदेवाला स्मरण करतात. आणि मे महिन्याच्या पौर्णिमेला पहिला आणि पांडवांमधला ज्येष्ठ असणाऱ्या युधिष्ठिराचा जन्म झाला. पुढे युधिष्ठिर सद्गुणी, शांत, न्यायप्रिय झाला आणि युधिष्ठिर हा धर्म, विज्ञान, प्रशासन आणि अनेक भाषांमध्ये पारंगतही झाला. युधिष्ठिरच्या जन्मानंतर कुंती आणि पांडू यांना आस लागली ती त्यांच्या दुसऱ्या पुत्राची आणि यासाठी त्यांनी पुन्हा एकदा मंत्राचा वापर करण्याचं ठरवलं आणि यावेळी त्यांनी वायुदेवतेला स्मरण केलं. आपल्यासाठी सर्वात जास्त ताकदवान, सामर्थ्यवान असा पुत्र मागितला. तेव्हा त्यांना बलवान अशा भीमाची प्राप्ती झाली.
त्याचा जन्म होताच भीमाचं वजन इतकं होतं की कुंतीला ते पेलवलं नाही आणि तो खाली पडला. पण तेव्हा सुद्धा भीमाला काहीही झालं नाही, उलट तो पडला ती शिळाच फुटली आणि त्यामुळे त्यानंतर भीमाला शिळाभंजन असंही म्हणतात. पुढे जाऊन भीम हा वजनदार आणि बलाढ्य बनला. आता भीमाच्या जन्मानंतर कुंती आणि पांडू यांना हवा होता तिसरा पुत्र. यासाठी त्यांनी यावेळी स्मरण केलं ते स्वर्गराज इंद्र यांचं आणि यावेळी त्यांनी मागितला तो अद्भुत तेजस्वी असा पुत्र. तेव्हा त्यांना प्राप्ती झाली ती महाभारताचा नायक श्रीकृष्णाचा सखा असणाऱ्या अर्जुनाची. पुढे अर्जुन हा सर्वश्रेष्ठ धनुर्धारी बनला आणि तो महाभारतातला अपराजित असा वीर होता. स्वतः श्रीकृष्णांनी त्याला भगवद्गीता सांगितली होती, म्हणूनच हिंदू संस्कृतीमध्ये अर्जुनाला शौर्याचं प्रतीक मानलं जातं. हिंदू धर्मानुसार तो नराचा अवतार होता तर श्रीकृष्ण हे नारायणाचा अवतार मानले जातात. कुंतीला युधिष्ठिर, भीम, अर्जुन असे तीन पुत्र झाले आणि सगळं अगदी आनंदात चालू होतं. तेव्हा माद्रीला ईर्ष्या निर्माण झाली आणि तिला अशी भीती वाटू लागली की आता आपण एकटे पडू. तिने ही भीती जेव्हा कुंतीला बोलून दाखवली तेव्हा तिची शंका घालवण्यासाठी आणि माद्रीला सुद्धा आई होण्याचं सुख मिळावं म्हणून ऋषी दुर्वास यांनी तिला वरदान म्हणून दिलेला मंत्र तिने माद्रीला दिला आणि यावेळी माद्रीने अश्विनी कुमारांचं स्मरण केलं. यातूनच तिला नकुल आणि सहदेव या दोन जुळ्या मुलांची प्राप्ती झाली. यात नकुल हा पुढे अतिशय राजबिंडा झाला. तो अतिशय विनोदी स्वभावाचा होता. त्याला अश्वपालन, तलवारबाजी मध्ये प्रावीण्य मिळवलं. सहदेव हा अतिशय शूर तर होताच, पण असं म्हणतात की पुढे महाभारताची रहस्य जाणणारा श्रीकृष्ण सोडल्यास फक्त सहदेव होता. त्याला भूतकाळ, भविष्यकाळ दोन्ही जाणून घेण्याची क्षमता आपल्या वडिलांकडून मिळाली होती आणि पुढे सहदेवने शकुनीला मारलं. तर अशा प्रकारे झाला होता पाच पांडवांचा जन्म. आणि त्यांच्या जन्मानंतर काही काळानंतरच पांडू आणि माद्री दोघेही नदी किनारी असताना पांडू प्रणय वासनेने जेव्हा माद्रीच्या जवळ गेला तेव्हा त्यांचा मृत्यू झाला व माद्री याला आपलीच चूक समजू लागली आणि या कृत्याचा पश्चाताप म्हणून माद्री यानंतर सती गेली असंही म्हणतात. यानंतरच अनेक वर्ष हिमालयातील अरण्यात असणारे पांडव आपली माता कुंती हिच्यासोबत हस्तिनापूरला गेले असंही म्हणतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आता हे झालं पांडवांच्या अद्भुत जन्माबद्दल, पण महाभारतात अशी अनेक रहस्य आहेत. अशी रहस्य तुम्हाला जाणून घ्यायची असतील तर Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.